Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी गेल्या शेहेचाळीस दिवसांपासून नाशिकच्या आदिवासी विकास भवन या ठिकाणी बिराड आंदोलन सुरू होतं आणि शासनाची त्या बिराड आंदोलकांची मागण्यांची पूर्तता केली नाही, त्यांच्याकडे बघितलं नाही. म्हणून आज जो सगळे आंदोलक आहेत आणि आदिवासी समाज जो आहे तो एकटवलेला आहे आणि आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी नाशिक येथे उलगुलान जन आक्रोश मोर्चाचं आयोजन सकल आदिवासी समाजाकडून करण्यात येत आहे आणि त्याच मोर्चासाठी सुरगाणा तालुक्यातून किती आंदोलक त्या ठिकाणी येणार आहेत, कशी तयारी आहे, त्या बाबतच आपले सुरगाणा तालुका विभागीय संपादक रतन चौधरी सर यांच्याशी आपण कॉल लाईनवरून थेट संपर्क साधणार आहोत आणि एकंदरीत त्या ठिकाणची माहिती आंदोलनाची काय आहे ते बघणार आहोत. बोला चौधरी सर, एकंदरीत आंदोलकांची काय तयारी आहे आणि त्या ठिकाणाहून किती संख्येने आदिवासी बांधव नाशिक येथे धडाडणार आहेत?
सुरगाणा तालुक्यातून एकदम दुर्गम अतिदुर्गम भागातून जे आंदोलक आहेत त्या आंदोलकामध्ये बहुत करून जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत आणि शिकलेले तरुण आहेत ते मिळेल त्या वाहनाने या सुरगाणा तालुक्यातून एकदम डोंगर दऱ्यातून किंवा एकदम दुर्गम भागातून ते नाशिककडे तपोवन या ठिकाणी जे धडकणार तिथे जाऊन आणि तिथून त्या मोर्चाला सुरुवात होणार आहे.
हा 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 हा
आणि अशा हजारो जे हजारो आंदोलक आहेत ते या सुरगाणाकडून निघालेले आहेत.
आपण जर सुरगाणा तालुक्याचा इतिहास बघितला चौधरी सर, तर त्या ठिकाणी आंदोलकाची हाक दिल्यानंतर लाखो च्या संख्येने आदिवासी बांधव निनवानी पायी प्रवास करतात, अनवाणी चप्पल नसते त्यांच्या पायामध्ये, अशा रीतीने आदिवासी बांधवांनी मोर्चे दाखवून दिलेले आहेत. या मोर्चेत ती तीच धग आपल्याला पाहायला मिळणार का?
नक्कीच नक्कीच सर, या मोर्चामध्ये जे तरुण आहेत विशेषतः जे शासकीय आश्रमशाळा असतील किंवा बाहेर सुरू जी भरती आहे ती आदिवासी विभागात सुरू असलेली भरती याच्यावरच याचा कडाडून विरोध करण्यासाठी हे जे नवयुवक आहेत किंवा तरुण आहेत ते जास्त या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. आणि निश्चितच सुरगाण्यामध्ये जास्तीत जास्त या सुशिक्षित बेरोजगारांचा असा सहभाग या उलगुलान जन आंदोलन मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये सामील होण्यासाठी निश्चितच आपला बघायला मिळणार आहे.
आपण जर बघितलं तर आदिवासी सकाळ सकल समाजाकडून आवाहन करण्यात आलं होतं, पक्ष असेल, राजकीय मतभेद असतील ते विसरून आजच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा असे आवाहन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने राजकीय नेत्यांची, राजकीय पक्षांची काय वाटचाल आहे?
या मोर्चाला जवळजवळ ज्या सामाजिक क्षेत्रात जे काम करणारे आहेत किंवा राजकीय क्षेत्रातील जे संघटन असेल ते संघटन सगळंच या राजकीय क्षेत्रातील संघटन किंवा सामाजिक क्षेत्रातील जे संघटन आहे ते संघटन या ठिकाणी मोर्चामध्ये सामील झालेलं आहेत आणि निश्चितच हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्व ते प्रयत्न सगळ्याच संघटनाकडून आणि पक्षांकडून सुरू आहेत.
धन्यवाद चौधरी सर. या मोर्चा संदर्भात असेच अपडेट आपल्याला तुमच्याकडून मिळतील ही अपेक्षा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आज दिवसभर या उलगुलान जन आक्रोश मोर्चाचे कव्हरेज नाशिक शहराच्या तपोवन ते आदिवासी विकास भवन या ठिकाणाहून महाराष्ट्र क्रांती न्यूजवर वेळोवेळी प्रसारित होणार आहे. त्यासाठी आमच्या प्रतिनिधींची टीम त्या ठिकाणी सज्ज झाली आहे. म्हणून महाराष्ट्र क्रांती न्यूज या चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा महाराष्ट्र क्रांती न्यूज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.